नमस्कार, Reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्याची सुरुवात सगळीकडे होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर क्लायमेट चेंजमुळे केस गळतीचं प्रमाण देखील अचानक वाढलेलं असेल. काहींचे केस आधीच विरळ आहेत आणि आता टक्कल दिसायला लागले, त्याचबरोबर केसांची खुंटलेली वाढ यांसारख्या बऱ्याच समस्यांवरती आल्याचं तेल हे फायदेशीर असं ठरणार आहे. हे तेल कसं बनवायचं आहे, कसं वापरायचं आहे, याचे फायदे काय काय आहेत आणि त्याचा इन्स्टंट रिझल्ट, या सर्व गोष्टी आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा हा घेतलेला आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे जे आलं आहे हे खिसणीच्या साहाय्याने आपण खिसून घेणार आहोत. जवळजवळ 1 चमचा आल्याचा खीस इथे आपल्याला लागणार आहे. आले आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते, त्याचबरोबर केसांसाठी देखील आले उपयुक्त ठरते. केसांची काळजी घेण्यासाठी आल्याचा रस किंवा आल्याचं तेल हे फायदेशीर ठरतं. आल्याच्या तेलामध्ये anti inflammatory, antioxidant, antibacterial गुणधर्म आढळतात. यामुळे केसांच्या बऱ्याच समस्या दूर होण्यास मदत होते. केसांना निरोगी आणि मजबूत बनवण्यासाठी आल्याचं तेल हे प्रभावी असं मानलं जातं. तर या ठिकाणी आता मी गॅस चालू केलेला आहे. गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे. या पॅनमध्ये एक वाटी आपण ठेवून देऊयात. गॅसची फ्लेम इथं मी मंद ठेवलेली आहे. आता या वाटीमध्ये आपण 3 ते 4 tablespoon coconut hair oil घेणार आहोत. हे हेअर ऑइल बनवण्यासाठी आपण आल्याचा वापर हा करणार आहोत आणि आलं हे गुणधर्माने उष्ण असतं, त्याच्यामुळे त्याची उष्णता बॅलन्स करण्यासाठी आपण इथे कोकोनट हेअर ऑइलचा वापर हा करतो आहोत, कारण कोकोनट ऑइल हे गुणधर्माने त्या मानाने थंड असतं. तर अशा पद्धतीने आता हे जे तेल आहे हे आपल्याला छान मंद आचेवरतीच 2 ते 3 मिनटं उकळून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती छान उकळून झाल्यानंतर यामध्ये जो आल्याचा खीस आपण ॲड केलेला आहे त्याचा रंग हळूहळू चेंज व्हायला लागलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे जे gingerhairoil आहे ते तयार होत आलेलं आहे. अजून 2 मिनिट मंद आचेवरच उकळून घेऊयात आणि 2 मिनिटांनंतर इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कमीत कमी 5 मिनिटं मंद आचेवरती हे तेल आपण उकळून घेतलेलं आहे. तेल थोडं थंड झाल्यानंतर आता यामध्ये आपण बाकी जे इन्ग्रेडियंट आहेत ते देखील ॲड करणार आहोत. जसे की या ठिकाणी मी ऑलिव्ह ऑइलचा देखील वापर आपण या तेलामध्ये करणार आहोत. तर या ठिकाणी 1 टेबलस्पून ऑलिव्ह ऑइल मी घेतलेला आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला बंद करायची आहे आणि त्याच्यानंतरच बाकीचे जे इन्ग्रेडियंट आहेत ते याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. कॅस्टर ऑइल देखील इथे मी 1 टेबलस्पून एवढं घेतलेलं आहे. हे सर्व तेल या जिंजर ऑइलमध्ये किंवा आल्याच्या तेलामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर हे तेल आता आपण एका छोट्याशा एअर कंटेनरमध्ये काढून घेणार आहोत. हे तेल जे आहे हे काचेच्या भरणीमध्ये काढून घेत असताना आपल्याला गाळायचं नाही, तर याच्यामध्ये जो आल्याचा खीस आहे तो देखील या तेलामध्येच आपण काढून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपलं केसांच्या निरोगी वाढीसाठी आवश्यक असणारं आल्याचं तेल किंवा जिंजर ऑइल हे तयार झालेलं आहे. आता हे ऑइल कसं वापरायचं आहे आणि याचे फायदे काय काय आहेत ते आपण थोडक्यात पाहूयात. तत्पूर्वी आल्याचे तेल बनवण्याच्या 2 पद्धती आहेत, त्यातील एक पद्धत मी आत्ता तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आणि याची जी दुसरी पद्धत आहे ती व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे माझा हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता हे जे हेअर ऑइल आहे वापरण्याची पद्धत आपण इथे थोडक्यात पाहूयात. तर सुरुवातीला आपल्याला केसातील जो गुंता आहे तो काढून घ्यायचा आहे. पावसाळ्यामध्ये केसांचा जो ड्रायनेस आहे तो वाढत जातो आणि तो वाढू नये याच्यासाठी 1 ते 2 मी घरगुती हेअर सिरम रेडी केलेले आहेत आणि तेच हेअर सिरम दररोज रात्री झोपताना मी केसांना लावत असते. आणि उन्हाळ्यामध्ये आपण वॉटर बेस हेअर सिरम पाहिलेले होते, परंतु पावसाळ्यात आपल्याला ऑइल बेस हेअर सिरमचा वापर हा करावा लागतो. तर हे हेअर सिरम कसं बनवायचं आहे त्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नेक्स्ट टाईम तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने केस विंचरून झाल्यानंतर आता हे जे आल्याचं तेल आहे हे फिंगर टिप्सने आपल्याला टाळूला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. थोडासा स्कॅल्प मसाज देखील त्याच वेळेस आपण करतो आहोत, जेणेकरून हे जे तेल आहे ते आपल्या केसांच्या मुळापर्यंत व्यवस्थित शोषून घेतलं जाईल. आणि अशा पद्धतीने हेअर ऑइलिंग आपण करून घेणार आहोत. हेअर ऑइलिंग करून झाल्यानंतर केसांना हलक्या हाताने 5 ते 7 मिनटं आपण हेड मसाज हा देणार आहोत. आणि हेड मसाज दिल्यानंतर कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त ओव्हरनाईट देखील तुम्ही हे तेल केसांवरती राहू देऊ शकता. आल्याचे तेल नियमित वापरल्यामुळे बरेच फायदे आपल्याला मिळतात, जसे की केसांसाठी आल्याचे तेल वापरले नियमित तर कोंडा कमी होण्यास मदत होते, केसांची वाढ होते आणि केसांची जी जाडी आहे ती देखील वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर नैसर्गिकरित्या केसांना चमक देखील मिळण्यास मदत होते. जिंजर ऑइल केसांसाठी पॉवर हाऊस असं मानलं जातं.
आल्याचे तेल आपल्या फॉलिकल्सला अत्यंत आवश्यक पोषण तत्वे देऊन केस गळणे कमी करते. आल्याचे तेल टाळूवर लावल्याने रक्ताभिसरण उत्तेजित होते, त्यामुळे स्कॅल्पला उबदार आणि आरामदायी संवेदना मिळतात, ज्यामुळे केस जाड आणि दाट होण्यास सुरुवात होते. आल्याच्या तेलामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीसेप्टिक, अँटीफंगल गुणधर्म असतात. यामुळे कोंडा होण्यास कारणीभूत असलेल्या बुरशीपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर या तेलामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, यामुळे स्कॅल्पची होणारी जळजळ, खाज कमी होण्यास मदत होते आणि टाळूच्या मुरुमांपासून देखील सुटका होते. बाजारातील केमिकल्सयुक्त कंडिशनर टाळायचे असल्यास आल्याचे तेल योग्य पर्याय मानले जाते, कारण यामुळे केसांचा कोरडेपणा कमी होण्यास मदत होते आणि केस सिल्की, शायनी दिसायला लागतात. अशा पद्धतीने बहुउपयोगी आणि बहुगुणी gingerhairoil घरच्या घरी बनवून नक्की वापरून बघा. याचे बरेचसे फायदे तुम्हाला मिळण्यास मदत होईल. आणि हे जे हेअर ऑइल आहे आठवड्यातून कमीत कमी 2 वेळेस आपल्याला केसांवरती लावायचं आहे, जेणेकरून केसांच्या ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर कमी होण्यास मदत मिळू शकते. तर अशा पद्धतीने आता केसांना हेअर ऑइलिंग करून झाल्यानंतर केसांच्या मुळांना देखील हे हेअर ऑइल मी लावून घेते आहे आणि अशा पद्धतीने कमीत कमी 1 ते 1.5 तासानंतर मी हेअर वॉश हा करणार आहे. इन्स्टंट पद्धतीने आल्याचं तेल आपण घरच्या घरी कसं बनवू शकतो याचा व्हिडिओ सुरुवातीला मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. आणि आता आल्याचं तेल बनवण्याची दुसरी एक पद्धत आहे जी तुमच्याबरोबर मी इथे शेअर करणार आहे. तर इथे मी 1 चमचा आल्याचा खीस हा घेतलेला आहे, याच भरणीत मी तो ॲड केला आहे. आता याच्यामध्येच आपण 3 ते 4 टेबलस्पून कोकोनट ऑइल ॲड करणार आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये ऑलिव्ह ऑइलचा देखील वापर आपण करणार आहोत 1 चमचा आणि कॅस्टर ऑइल 1 चमचा. आता हे जे तेल आहे ते आपण कडवून घेणार नाही, तर हे तेल आपण उन्हामध्ये 2 ते 3 दिवस ठेवून देणार आहोत आणि जेणेकरून या अद्रकामधले जे पोषक घटक आहेत हे या तेलामध्ये उतरण्यास मदत होते. आता या तेलाला आणखीन स्ट्रॉंग बनवण्यासाठी याच्यामध्ये मी व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल वापरणार आहे. व्हिटॅमिन ईचे जे नॉर्मल कॅप्सूल असतात त्याचा देखील वापर तुम्ही याच्यामध्ये करू शकता. जर ग्रीन कलरचे व्हिटॅमिन ई कॅप्सूल तुम्ही वापरत असाल तर कमीत कमी 4 ते 5 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल तुम्हाला वापरायच्या आहेत. या ठिकाणी मी या 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल वापरते आहे. कमीत कमी 1 टेबलस्पून एवढं व्हिटॅमिन ईचं ऑइल आपल्याला या तेलामध्ये मिक्स करायचं आहे. आणि अशा पद्धतीने हे जे तेल आहे नैसर्गिकरित्या आपण तयार करणार आहोत. हे तेल आपल्याला गॅसवरती उकळायचं नाही, तर उन्हामध्ये 2 ते 3 दिवस आपण हे तेल ठेवून देणार आहोत आणि अशा पद्धतीने देखील आपण हे हेअर ऑइल प्रिपेअर करू शकतो.
तर आफ्टर हेअर वॉश माझ्या केसांचा जो रिझल्ट आहे तो मी तुमच्याबरोबर आता शेअर करते. तर हे जी बॉटल आहे ती मी इथे खिडकीच्या कोपऱ्यामध्ये ठेवून देणार आहे कमीत कमी 2 ते 3 दिवसांसाठी. आता हेअर वॉश माझा इथे करून झालेला आहे आणि न्यू हेअर ग्रोथ जी बऱ्याच वेळेस मी तुमच्याबरोबर इथून मागे देखील शेअर केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता न्यू हेअर ग्रोथ मोठ्या प्रमाणात झालेली आहे. म्हणजे केसांची काळजी तुम्ही जेवढे जास्त घेणार तेवढे जास्त फायदे हे तुमच्या केसांना नक्कीच मिळत असतात. मग तुम्ही कोणत्याही एजचे असला तरीही त्याचा काही एवढा इफेक्ट हा पडत नाही असं मला वाटतं. तर इथे तुम्ही बघू शकता आफ्टर हेअर वॉश माझ्या केसांचं जे स्ट्रक्चर आहे, शाईन आहे ते तुम्हाला इथे दिसत असेल. खूप छान रिझल्ट आहेत या तेलाचे, त्याच्यामुळे हे तेल एकदा तरी नक्की बनवून बघा आणि वापरून बघा. ज्यांचे केस थिन आहेत, जसे की माझे देखील केस आता थिन व्हायला लागलेले आहेत, तर त्यांना स्ट्रॉंग बनवण्यासाठीच मी आजचं हे जे तेल आहे हे बनवलेलं होतं आणि आठवड्यातून कमीत कमी 2 वेळेस मी हे तेल वापरणार आहे. तर अशा पद्धतीने माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.